नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे अद्वैत आणि कला दोघंजणं मिळून आता राहुलच्या विरोधामध्ये काही पुरावे मिळत आहेत का ते बघत असतात. अद्वैतसुद्धा पुरेपूर प्रयत्न करत असतो, कारण त्याला कलाच्या बोलण्यावरती विश्वाससुद्धा ठेवावासा वाटत असतो. कारण राहुलनेच नैनाला जर पळून नेलं असेल तर काहीतरी पुरावे नक्कीच हाती लागतील असा संशय त्याला आता राहुलवरती आलेला असतो. तेव्हा इथे कला आता पुरावे शोधत असते, पण दोघांच्याही हाती काही लागत नसतं, कारण बँक स्टेटमेंट हे राहुलने गायब केलेलं असतं आणि जयपूरला सुद्धा फोन करून त्याने तिथल्या मॅनेजरला मॅनेज केलेलं असतं. त्यामुळे आता पुरावे कसे काय मिळणार असा प्रश्न अद्वैत आणि कलाच्या समोर उभा राहिलेला असतो. तेव्हा इथे कलाने तर चॅलेंज केलेलं असतं राहुलला की थोड्याच दिवसांमध्ये तुझा खरा चेहरा मी अद्वैतच्या समोर आणणार आहे, आणि तो म्हणालेला असतो की ऑल the best. तर इथे राहुलला फुल कॉन्फिडन्स असतो की त्याचं सत्य कोणासमोरही येणार नाही आहे. तेव्हा कला आता नैनाकडे जाते आणि तिला विचारत असते की नैनाताई खरं खरं सांग, तुला राहुलनेच पळून नेलं होतं ना? त्याने तुझ्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर केलेत का? त्याने तुला कुठला दागिना दिलाय का? एवढे प्रश्न विचारूनसुद्धा नैना खरं बोलायला तयार नसते. ती उलट कलालाच वाईट साईड बोलत असते. त्यानंतर इथे संगी नैनाच्या लग्नाचा विचार करत असते, तर इथे रोहिणी राहुलच्या लग्नाचा विचार करत असते आणि रोहिणीला काही करून सरोजची मैत्रीण विजया सरदेसाई यांची मुलगी राधा सरदेसाई यांच्याबरोबर राहुलचं लग्न करून द्यायचं असतं. राधा ही खूप छान मुलगी असते आणि त्यांचा स्वतःचा बिझनेस असतो. त्यामुळे आता श्रीमंत घरामध्ये आपल्या मुलाचं लग्न लावून द्यायचं आहे. त्यासाठी रोहिणी आता सगळ्यांबरोबर चांगलं वागते आणि सरोजबरोबर सुद्धा ती व्यवस्थित वागते, कारण ती म्हणत असते की हिच्याबरोबर जर मी नीट वागले तरच मग सरोज वहिनी आपल्या मैत्रिणीला पटवेल आणि मग तिच्या मुलीबरोबर माझ्या मुलाचं लग्न होईल आणि एकुलती एक मुलगी आहे, जी काही प्रॉपर्टी असेल ती नंतर माझ्या मुलाचीच होईल असं आता रोहिणीला वाटत असतं. तेव्हा ती आता सरोजला इथे खूपच जास्त इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असते. नंतर ती तिला इमोशनल ब्लॅकमेल करते आणि म्हणते की हे बघ सरोज वहिनी, तू जिथे माझं लग्न करून दिलंस तिथे मी लग्न केलं, पण काय झालं शेवटीला माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं. आता मला माझ्या माहेरामध्ये येऊन राहावंच लागतंय ना, पण मला माझ्या मुलाच्या बाबतीत असं होऊ द्यायचं नाही आहे. तेव्हा मी तुला रिक्वेस्ट करते की तुझी मैत्रीण आहे ना विजया सरदेसाई, ती आता इंडियामध्ये परत आली आहे आणि तिची मुलगीसुद्धा आहे राधा सरदेसाई, तिच्या लग्नाचा विचार करतच असेल ना तिची आई, तर तू एकदा तुझ्या मैत्रिणीबरोबर बोल आणि राहुलबरोबर तिचं लग्न फिक्स करून टाक. तेव्हा इथे सरोजच्या सुद्धा मनामध्ये तो विचार येतो, कारण आता अद्वैतचं लग्न तर झालेलं असतं, राहुलच्या लग्नाचा विचार करायला हवा आहे असं आता घरामध्ये बोलणे चालू असतात. तेव्हा आता राहुलसाठी राधाचं स्थळ हे सुचवलेलं असतं रोहिणीने. तेव्हा आता सरोजसुद्धा त्याच्यामध्ये मन घालण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता सरोज आपल्या मैत्रिणीजवळ बोलून घेते, राहुलचं तिच्यासमोर खूप जास्त कौतुक करते. त्यामुळे इथे तिची मैत्रीण विजया सरदेसाई ही सुद्धा तयार होते आणि राहुलची आणि राधाची आता दोघांची भेट घालून देतात आणि मग त्यांची एंगेजमेंट फिक्स करतात. पण आता ज्या दिवशी एंगेजमेंट असते त्या दिवशी नैना तिथे येऊन खूप मोठा गौप्यस्फोट करणार आहे. तो म्हणजे असा की नैना ही प्रेग्नंट असल्यामुळे तिथे ती येते आणि राहुलची आणि राधाची एंगेजमेंट थांबवते. तेव्हा इथे राहुल तिला नाही नाही ते बोलतो, सगळा आरोप तो नैनावरती टाकण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा इथे नैना म्हणते की राहुल, मी तुला आधीच सांगितलं होतं मला फसवू नकोस, कारण माझ्याकडे सगळे पुरावे आहेत तुझ्या विरोधामध्ये. आत्तापर्यंत मी गप्प बसले होते, पण तू मला फसवतोयस का? तू ह्या राधाबरोबर एंगेजमेंट करतोयस, तिच्याबरोबर लग्न करणार आहेस आणि माझ्याबरोबर काय प्रेमाचं नाटक केलं होतंस फक्त. तर इथे आता नैना येऊन एंगेजमेंटमध्ये राहुलचं सत्य सगळ्यांना सांगते आणि खूप जास्त तमाशा करते. तेव्हा इथे राहुल म्हणतो ही खोटं बोलते, हिच्याकडे काय पुरावे आहेत? तेव्हा नैना म्हणते मी तुला आधीच सांगितलं होतं माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. आणि ती मोबाईलमध्ये आता तिने सगळं राहुलचं बोलणं रेकॉर्ड केलेलं असतं. त्या दोघांचे कॉल रेकॉर्ड्स ते आता सगळ्यांना ऐकवते आणि त्याचबरोबर तो तिला एका हॉटेलमध्ये घेऊन गेला होता. लग्नाच्या दिवशी राहुलच नैनाला पळून गेला होता. हे सगळं सत्य आता नैना स्वतःच्या तोंडाने सांगते. तेव्हा इथे कला म्हणत असते, बघितलं ना तुम्ही, ताई स्वतःच्या मर्जीने पळून गेली नव्हती, तर हा राहुल ताईला पळून घेऊन गेला होता आणि त्याने तिला धमकी दिली होती की घरामध्ये सध्या तरी कुणाला काहीही सांगायचं नाही आणि म्हणूनच माझ्यावरती दोघंही जण आरोप करून मोकळे झाले होते, असं आता कला अद्वैतला सांगत असते. तेव्हा इथे सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. पण आता नैना राहुलच्या एंगेजमेंटमध्ये कशी येते, तिला ही बातमी सगळी कशी कळते आणि हा गौप्यस्फोट ती कशा पद्धतीने करते हे आता आपण सगळं सविस्तरपणे बघूया. तर इथे सरोजबरोबर आता रोहिणी बोललेली असते. तिची मैत्रीण जी असते विजया सरदेसाई, तिची मुलगी राधा सरदेसाई हिच्याबरोबर राहुलचं लग्न करून देऊया आणि त्यासाठी आता रोहिणी सरोजबरोबर खूपच छान वागते आणि तिला इम्प्रेस करत असते आपल्या कामाने, आपल्या बोलण्याने आणि आपल्या चांगुलपणाने. त्यानंतर इथे तिला इमोशनल ब्लॅकमेल करूनसुद्धा ती तयार करते. तेव्हा इथे सरोज म्हणते की ठीक आहे, मी माझ्या मैत्रिणीबरोबर बोलते. जेव्हा विजया सरदेसाई यांच्याकडे आलेली असते तेव्हा सरोज तिची खूप जास्त खातिरदारी करते, कलासुद्धा तिचा छान पाहुणचार करते. तेव्हा ती फुल्ली इम्प्रेस झालेली असते चांदेकरांकडून. तेव्हा ती विचार करते की आपली मुलगीसुद्धा जर ह्या घरामध्ये आली तर तीसुद्धा सुखात राहील. आणि जेव्हा सरोज राहुलचं प्रपोजल तिच्यासमोर ठेवते तेव्हा ती म्हणते मी नक्कीच याचा विचार करेन, मी माझ्या मुलीबरोबर बोलते, आपण राहुल आणि माझी मुलगी राधा यांची भेट घालून देऊया आणि त्या दोघांनी जर एकमेकांना पसंत केलं तर आपण नक्कीच लग्नाची बोलणी करूया. तेव्हा राहुल आणि राधा एकमेकांना भेटतात आणि राहुल आता पूर्णपणे राधाला इम्प्रेस करतो. तेव्हा राधासुद्धा राहुलबरोबर लग्नाला तयार होते. दोघांची एंगेजमेंटची तारीखसुद्धा ठरते. तेव्हा आता नैनाला याबद्दल काहीही माहिती नसतं. नैनापासून सगळ्या गोष्टी राहुलने लपून ठेवलेल्या असतात. इथे नैना राहुलला फोन करत असते पण तो फोनसुद्धा उचलत नाही. नंतरला तिच्या मेसेजला रिप्लायसुद्धा करत नाही. तिने कॉल केल्यानंतर तो कॉल कटसुद्धा करत असतो. त्यामुळे ते नैनाला आता काही कळत नसतं, राहुल आपल्याला फसवतोय की काय या गोष्टीची तिला आता भीती वाटायला लागलेली असते. आणि कला आपली मदत करतच होती. मी कलाला धुरकाडलं, तिला सत्य सांगितलं असतं तर बरं झालं असतं, असं आता नैनाला वाटत असतं. त्यामुळे इथे आता कला नैनाकडे जाते आणि तिला म्हणत असते, ताई तुला माहिती आहे का राहुल काय करतोय? राहुलची एंगेजमेंट ठरली आहे, ते सुद्धा राधा सरदेसाई म्हणजे आई आहेत ना, अद्वैतची आई, त्यांची मैत्रीण आहे आणि त्यांची ती मुलगी आहे, खूप श्रीमंत घरातली मुलगी आहे आणि तिच्याबरोबर आता राहुलची एंगेजमेंट ठरली. तू सुद्धा ये आलीस तर एंगेजमेंटला, राहुलने तुला सांगितलंच असेल ना? तेव्हा इथे नैना म्हणते, काय राहुल एंगेजमेंट करतोय आणि त्याबद्दल तिला काहीच माहिती नसतं. तेव्हा कला म्हणते, हो राहुल एंगेजमेंट करतोय, ते सुद्धा राधा सरदेसाई बरोबर, आणि खूप छान मुलगी आहे, आम्हाला सगळ्यांना तर ती खूपच आवडली. तेव्हा इथे नैना आता म्हणते की राहुल असं कसं करू शकतो? तेव्हा कला म्हणते, का तो का नाही असं करू शकत? तेव्हा इथे नैना म्हणते, कारण राहुल माझ्यावरती प्रेम करतो, आमचं दोघांचं एकमेकांवरती खूप जास्त प्रेम आहे, मी राहुलला असं करू देणार नाही. तेव्हा मग कला तिला समजावून सांगते की ताई तो तुला फसवतोय, तो तुझ्याबरोबर कितीतरी मुलींबरोबर बोलत असतो, त्यांना फसवत असतो, त्यांना डेट करत असतो, तुला माहिती नाही याबद्दल काहीही. तेव्हा इथे राहुलने मला चॅलेंज केलं आहे की तू माझं काहीही वाकडं करू शकणार नाही आहेस आणि तुझ्या बहिणीला न्यायसुद्धा मिळणार नाही आहे, ती मूर्ख मुलगी आहे. तेव्हा इथे आता तुला जे काही करायचं आहे ते तुला करायचं आहे, मी फक्त तुला सांगते की उद्या त्याची एंगेजमेंट आहे. तेव्हा आता नैनाच्या समोर सगळं सत्य आलेलं असतं आणि इथे सोहम आणि काजू यांच्याकडे सुद्धा कलाने जबाबदारी दिलेली असते की काही करून तुम्हाला एकतरी प्रूफ आणायचं आहे की नैनाताई आणि राहुल दोघंजणं लग्नाच्या दिवशी एकत्र होते. तेव्हा इथे सोहम आणि काजू आता दोघंजणं सगळे CCTV कॅमेरे जिथे जिथे त्यांना नैना दिसलेली असते तिथले सगळे CCTV कॅमेरे बघत असतात आणि मग ते जाऊन त्याचं फुटेज मिळवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की राहुलनेच नैनाला पळून नेलेलं असतं आणि सगळ्या हॉटेलमध्ये जाऊन आजूबाजूच्या ते चेक करत असतात की राहुलच्या नावाने कुठे एंट्री आहे का त्या तारखेला. तेव्हा आता हॉटेलमध्ये एका राहुलच्या नावाने एंट्री तर असतेच आणि तिथे नैनाचं नाव मेन्शन केलेलं असतं, पण ते खोटं नाव असतं, पण राहुलचं मात्र खरं नाव असतं. रजिस्टरचं सुद्धा त्यांनी मोबाईलमध्ये फोटो काढून घेतलेला असतो आणि तिथे CCTV camera असतो, त्याच्यामधलं फुटेज मिळवून त्या दोघांनी आता बघितलेलं असतं. हॉटेलच्या लॉबीमध्ये नैना आणि राहुल दोघंजणं सोबत असतात. तेव्हा आता त्या दोघांची खात्री पटलेली असते की राहुलच नैनाला घेऊन पळून गेलेला असतो आणि त्यांच्या आधी नैना एंगेजमेंटमध्ये येऊन सगळं सत्य सांगते आणि तेव्हा तिथे सोहम आणि काजू हे दोघंजणंसुद्धा पुरावे घेऊन आलेलेच असतात. पण तोपर्यंत नैनाने सगळं सत्य घरातल्या लोकांसमोर सांगितलेलं असतं की लग्नाच्या दिवशी राहुल मला पळून घेऊन गेला होता, कारण त्याने सांगितलं होतं त्याचं माझ्यावरती खूप जास्त प्रेम आहे. आणि आता सगळे कॉल रेकॉर्ड्स तिच्या मोबाईलमध्ये जे असतात ते ती सगळ्यांना ऐकवते. त्याच्यामध्ये राहुलने जो काही प्लॅन रचलेला असतो लग्नाच्या दिवशीचा, तो सगळा प्लॅन त्याच्यामध्ये रेकॉर्ड झालेला असतो आणि त्याचबरोबर नैनाचं बोलणंसुद्धा सगळेजण ऐकतात.
तेव्हा इथे राहुलने तिला खूप जास्त चढवलेलं असतं आणि पळून घेऊन गेलेला असतो. आणि ती हे सुद्धा सांगते, तो मला एका हॉटेलवरती घेऊन गेला आणि मग 4-5 दिवसानंतर आम्ही दोघंजणं घरी आलो. तेव्हा आता ती प्रेग्नेंट असल्याचं सत्यसुद्धा ती सगळ्यांना सांगते आणि आता राहुल मला फसवतोय आणि ह्या मुलीबरोबर एंगेजमेंट करतोय असं नैना सांगत असते. तेव्हा इथे खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. तेव्हा इथे कला म्हणत असते, आम्ही लोक खोटं बोलत नव्हतो, आम्ही खरंच बोलत होतो की नैनाताई कुणाबरोबर तरी पळून गेलेली नाही आहे, तर तिला पळून घेऊन गेलेला आहे आणि तो आहे राहुल. तर इथे नैनाने आता सगळं सत्य सांगितलेलं असतं आणि त्यामुळे राहुलचं सत्य आता संपूर्ण घरातल्या लोकांसमोर हे आलेलं असतं. तेव्हा सोहम म्हणतो की अद्वैत दादा, नैना जे काही बोलते ते सगळं खरं आहे, कारण आम्हाला सुद्धा सगळे पुरावे मिळालेले आहेत आणि ते पुरावे आता सोहम अद्वैतकडे सादर करतो.